वस्त्रसंस्कृती वारसा"शासनकृत इचलकरंजीत कार्यशाळा सुरू. इचलकरंजी येथे सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीने येथील श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात वस्त्र संस्कृतीविषयक वस्त्र वारसा या दोन दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. राज्य शासनाच्या वतीने इचलकरंजी इथं वस्त्रसंस्कृतीविषयक वस्त्रवारसा या कार्यशाळेला मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाला प्रारंभ झाला. दोन दिवस चालणाऱ्या या कार्यशाळेत महाराष्ट्राची पारंपरिक वस्त्रसंस्कृती, वस्त्रसंस्कृतीत होत असलेले बदल, वस्त्रसंस्कृतीचं महत्त्व आणि वस्त्रसंस्कृतीचं जतन संवर्धन यावर विविध मान्यवरांनी व्याख्यान आणि चर्चासत्र होणार आहे. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने प्रारंभ झाला. वस्त्रोद्योगाला चालना देण्यासाठी शासनाने घेतलेला हा उपक्रम कौतुकास्पद आहे. मात्र यामध्ये वस्त्र घेणं महापालिकेने सहआयुक्त विजय राजापुरे यांनी वस्त्रनगरी इचलकरंजीत वस्त्रोद्योगाची कौतुकास्पद परंपरा असल्याचे सांगितले. उद्योगपती श्यामसुंदर मर्दा यांनी इचलकरंजीला वस्त्रोद्योगाची परंपरा असून वस्त्रोद्योगात बदलत्या काळानुसार बदलही होत आहेत. त्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती आणि ज्ञान देणारी डी के टी सारखी संस्था नसती तर उद्योजकांची तिसरी पिढी या उद्योगात आली नसती असती की नाही हे सांगता येत असे नमूद केले. यावेळी प्रकाश सातपुते, वैभव ढगे, संतोष पाटील, चंद्रकांत मगदूम, चित्कला कुलकर्णी, ज्योती हिरेमठ यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यशाळेत पहिल्या दिवशी प्राचीन शैली वस्त्र वारसा या विषयावर विनय नारकर यांचे व्याख्यान झाले, तर प्रोफेसर डॉक्टर अश्विनी रायबागी यांचं भारतमाता आणि वस्त्रोद्योग यावर मार्गदर्शन झालं. भाग्यलक्ष्मी घारे यांनी कोकणातील काथ्या उद्योग यावर भाष्य केले, तर बाळकृष्ण कापशे यांनी पैठणी विणकाम आणि बदलते तंत्रज्ञान या विषयावर मार्गदर्शन केले. केतकी शहा मुक्कीरवार यांचे खण वस्त्र परंपरा आणि यातील बदल यावर व्याख्यान झाले. या कार्यशाळेस मोजकेच वस्त्रोद्योग अभ्यासक, विद्यार्थी आणि नागरिक हजर होते.